स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वित्त विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदसंख्या रिक्त असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला काय समजत आहे, वित्त विभागामध्ये लवकरच आपल्याला मेगा भरती आल्याचं बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये जर विचार केला तर बघा, चारही विभागांत आपल्याला अधिकाऱ्यापासून शिपाईपर्यंतची जे पद आहेत पाच हजार सातशे एकोणावीस एकूण पद हे रिक्त असल्याचं समोर आलेलं आहे. मित्रांनो, भरपूर मोठी पदसंख्या आपल्याला बघण्यासाठी भेटलेली आहे. तर बघा, इथे मंजूर झालेले पद तुम्हाला दिसत असतील. एकूण जर विचार केला तर अठरा हजार एकशे एक्क्याण्णव पद एवढी मंजूर झाली होती. त्यातील जर विचार केला तर एवढी पदे भरलेली आहेत मित्रांनो, बारा हजार सातशे बहात्तर पदे भरलेली आहेत. परंतु रिक्त पदे किती आहेत बघा, आपल्याला सरळ सेवेमार्फत एवढी पदे भरली जाणार आहे दोन हजार आठशे बेचाळीस आणि इथं पदोत्तनी जर विचार केला तर इथं दोन हजार आठशे सत्याहत्तर एवढी पदे भरली जाणार आहे. एकूण जर विचार केला तर पाच हजार सातशे एकोणावीस एवढी पदसंख्या रिक्त असल्याचं समोर आलेलं आहे आणि ही पदसंख्या लवकरात लवकर भरली जाणार आहे असं आपल्याला अपडेट समोर मिळत आहे मित्रांनो. तर बघा, अशा प्रकारचं हे पेपरचं कात्रण तुम्ही बघू शकता. आजच पेपरला ही बातमी आलेली मित्रांनो. तर वित्त विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदसंख्या रिकामी असल्याचं बघण्यासाठी भेटलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या विभागामध्ये लवकरच आपल्याला सरळ सेवेची एक नवीन पद भरती बघण्यासाठी भेटण्याची जास्तीत जास्त चान्सेस असणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही या भरतीची सुद्धा तयारी करू शकता मित्रांनो. हे पुढारी पेपरचं कात्रण आहे आजचं. जर विचार केला तर मुंबईचं तुम्हाला पेपर डाउनलोड करायचा आहे, तिथून तुम्ही हे कात्रण बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे जर रिक्त पदांचा विचार केला तर एकूण रिक्त पदे आहेत पाच हजार सातशे एकोणावीस. ठीक आहे, इथं आपल्याला गट दिसत असेल, अ गट मधील आपल्याला एवढी पदं बघण्यासाठी भेटत आहे, ब गट मध्ये, त्यानंतर क आणि ड. आता यामध्ये जर विचार केला तर हे पद आपल्याला सातवी पास पासून असू शकतात, तर सातवी, दहावी, त्यानंतर जर विचार केला तर काही पदे आपल्याला बारावी पास वरती आणि काही पदे पदवी पास वरती. ठीक आहे, अशा प्रकारचे सर्व पदांसाठी सर्व जर विचार केला तुमचा दहावी झाला असेल, बारावी झाला असेल, सातवी एखादी पदवी झाला असेल तर त्या सर्वांसाठी इथं आपल्याला वित्त विभागामध्ये लवकरात लवकर एक नवीन जाहिरात आलेली बघण्यासाठी भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं एक नवीन अपडेट होतं. या विभागामध्ये आपल्याला एक नवीन पद भरती आलेली बघण्यासाठी लवकरच भेटणार आहे, कारण यामध्ये सर्व सातवी पासून नाही तर दहावी पासून तर पदवीपर्यंतचे सर्व पद रिकामी आहेत, अधिकारीपासून तर शिपाईपर्यंतचे सर्व पदे रिकामी आहेत. पाच हजार सातशे एकोणावीस एवढ्या पदसंख्या रिक्त आहेत. तर त्यासाठी लवकरात लवकर वित्त विभागामध्ये एक नवीन पद भरती आपल्याला बघण्यासाठी भेटण्याची जास्तीत जास्त चान्सेस असणार आहे मित्रांनो. या भरतीविषयी जे पण नवीन अपडेट असेल या चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हाला दिले जाईल. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. बाकीची माहिती तुम्हाला या पेपरच्या कात्रामध्ये दिलेलीच आहे. ठीक आहे, याविषयी कोणत्या प्रकारचं नवीन अपडेट आलं, जाहिरात आली तर त्याविषयी सविस्तर माहिती आपल्याला या चॅनलवरती दिली जाईल. तर चला, या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.